तृतीयपंथी प्रीती नागटिळक यांच्या घरी गौरी आरासमध्ये तुळजापूर येथील घाटशीळचा देखावा सादर करण्यात आला, जो लक्षवेधी असा ठरला. तृतीयपंथी समाजातील सक्रिय कार्यकर्त्या प्रीती नागटिळक यांनी यंदा गौरी गणपतीच्या आरासात तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मातेच्या घाटशीळचा देखावा सादर केला. या देखाव्याला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून त्यांच्या कलात्मकतेचं आणि श्रद्धेचं सर्वत्र कौतुक होत आहे. घाटशीळ ही तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिरातील एक पवित्र जागा मानली जाते. देवीच्या दर्शनानंतर भाविक इथं बसून ध्यानधारणा करतात. प्रीती नागटिळक यांनी हा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेला देखावा अत्यंत नेटकेपणानं आणि भक्तिभावानं साकारलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी गौरीला आकर्षक सजावट देखील केलेली आहे. त्यांनी साकारलेली ही आरास तृतीयपंथी समाजात धार्मिक परंपरेचं जतन आणि संवर्धन कसं करता येतं याचं उत्तम उदाहरण ठरत आहे. यावेळी काशी हंचाटे, नेहा खंदारे, सपना शेरखाने, नायरा सोलापूरकर यांची उपस्थिती होती. दरम्यान प्रीती नागटिळक यांनी तयार केलेला हा देखावा हनुमान नगर इथं असून सर्वांनी पाहण्यासाठी यावं असं आवाहन केलं.
माझं नाव प्रीती शिवाजी नागटिळक आहे. अ, मी आणि माझे शिष्य मिळून हे सर्व देखावा केलेला आहे. हे माझ्या घरच्या गौराई आहेत आणि आम्ही हे तुळजापूरचा घाट केलेला आहे. हे तुळजापूरचं छोटंसं गाव केलेलं आहे. जरी कुणाला बघायचं असेल तर पत्ता देते, Hanuman Nagar, Bhavani Peth, Solapur, B S N L tower जवळ. हळदी कुंकवाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या आणि सोलापुरातल्यांना कोणाला सुद्धा बघायचा असेल त्यांनी हा देखावा बघायला हनुमान नगर जवळ येऊ शकता. नमस्कार.